नमस्कार मैत्रिणी, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर हे बघा, मी katori blouse शिवला आहे, लाँग स्लीव्ज आहे. हा माझा कस्टमरचा ब्लाऊज आहे. त्यांनी latkan लावायला सांगितलेले मला, असे साधे सिंपल latkan केली आहे. दोरी लावली आहे मी रेडीमेड, कारण ब्लाऊजचा कपडा थोडा कमी पडला लाँग स्लीव्ज असल्यामुळे. हे बघा, छान अशी दोरी लावली आहे मी रेडीमेड. आणि हे स्लीव्ज आहे, त्याला मी बॉर्डर लावली आहे साडीची, कस्टमरने सांगितलेलं मला तसं लावायला. आणि हा बघा कटोरी माझा किती खूप छान आला आहे. पफ खूप छान आला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपला बॅकपार्ट आहे, बॅकपार्टमध्ये गोल गळा सांगितलेला. हा आपला 10 10.5 इंच नेक आहे. खूप छान झालं आहे, शोल्डर पण व्यवस्थित झाले आहेत. आणि हे latkan बघा बांधल्यानंतर किती छान दिसतात. हे बघा, खूप म्हणजे खूपच छान दिसतात. आणि हे पुढचा भाग आहे जो मी कटोरीचा ब्लाऊज शिवला आहे तो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.